आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सौर ऊर्जेला चालना देण्यासाठी गाव पातळीवर आता सौर ग्राम स्पर्धेचं आयोजन. विजेत्या गावांना मिळणार 1 कोटी रुपयांचं अनुदान. मुख्यमंत्र्यांसोबतच्या चर्चेनंतर आयएमएचा बंद मागे. सोलापुरातली वैद्यकीय सेवा सुरळीत. जिल्ह्यातील 1025 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदासाठी मंगळवारी आरक्षण सोडत. आणि सोलापुरात कालपासून जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेला प्रारंभ. आता घडामोडी विस्तारानं. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजना अधिक प्रभावीपणे राबविण्यासाठी केंद्र सरकारनं सौर ग्राम स्पर्धा आयोजित केली असून यात विजेत्या गावाला 1 कोटी रुपयांचं अनुदान केंद्र सरकारकडून मिळणार आहे. या निमित्तानं प्रत्येक जिल्ह्यात एक मॉडेल गाव तयार करण्यात येणार आहे. किमान 5000 लोकसंख्या असलेल्या गावांना ही स्पर्धा लागू असून यासाठी स्वतंत्र निवड समितीची स्थापना देखील होणार आहे. ही स्पर्धा 6 महिने चालणार आहे. या उपक्रमामुळे केंद्र सरकारच्या मॉडेल सौर ग्राम संकल्पनेला गती प्राप्त होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर गुरुवारी रात्री आयएमएच्या पदाधिकाऱ्यांची सकारात्मक बैठक झाल्यानंतर इंडियन मेडिकल असोसिएशननं काल आयोजित केलेला बंद अखेर मागे घेतला. याबाबतची घोषणा सोलापूर आयएमएच्या अध्यक्षा डॉक्टर मंजुषा शहा यांनी केली. होमिओपॅथी डॉक्टरांनी औषधशास्त्र विषयाचा एक वर्षाचा ब्रिज कोर्स पूर्ण केल्यानंतर त्यांना वैद्यकीय परिषदेत नोंदणी करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता. या निर्णयाच्या विरोधात हा बंद पुकारण्यात आला होता. सरकारने याबाबत योग्य ती भूमिका न घेतल्यास पुढील काळात तीव्र आंदोलनाची घोषणा करण्यात येईल, असं डॉक्टर शहा यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यातील 1025 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचं आरक्षण येत्या 15 जुलै रोजी निश्चित करण्यात येणार आहे. याबाबतचे आदेश राज्य सरकारनं जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. यापूर्वी 22 एप्रिल रोजी आरक्षण सोडत काढण्यात आली होती. मात्र ती रद्द करून नव्यानं ही प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी 155, अनुसूचित जमातीसाठी 18, ओबीसीसाठी 277 तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 575 जागा असणार आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे डिसेंबर 2023 मध्ये घेण्यात आलेल्या महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षेत सोलापूरचे तन्मय तानाजी कटुळे हे राज्यात प्रथम आले आहेत. या परीक्षेसाठी 6519 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरास काल दोघा भाविकांनी आपल्या गुरूंचा आदेश पाळत 87 किलो चांदीचा दरवाजा अर्पण केला. या दरवाजाची किंमत साधारणपणे 1 कोटी 10 लाख रुपये इतकी आहे. चांदीने मढवलेला हा दरवाजा विठ्ठलाच्या गाभाऱ्यात जाणाऱ्या चार खांबी येथे बसवण्यात आला असून अतुल पारीख आणि गणेश आव्हाड यांनी हा दरवाजा अर्पण केला आहे. हे दोघेही अहिल्यानगरचे भाविक आहेत.
इयत्ता 11वी प्रवेशाची दुसरी गुणवत्ता यादी 17 जुलैला जाहीर होणार आहे. तत्पूर्वी 13 जुलैपर्यंत प्रवेशासाठी इच्छुक विद्यार्थ्यांना अर्जातील भाग 1 भरता येईल आणि पूर्वी भरलेल्या माहितीत दुरुस्ती देखील करता येईल. त्याशिवाय ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या गुणवत्ता यादीत प्रवेश मिळालेला नाही त्यांना 1 ते 10 महाविद्यालयांचा पसंती क्रम देखील बदलता येणार आहे. राज्य शासनाच्या नव्या वाळू धोरणानुसार प्रशासनानं जिल्ह्यातील 6 वाळू घाटांसाठी ई लिलाव प्रक्रिया सुरू केली आहे. यात भीमा नदीकाठच्या मिरी येथील वाळू घाटाचा ठेका 1 कोटी 30 लाखांस तर आभे येथील ठेका 85,51,000 रुपयास निश्चित करण्यात आला आहे. ई लिलावात माढा प्रांताधिकारी स्तरावर एकही वाळू घाटास प्रतिसाद मिळालेला नाही. मोहोळ आणि पंढरपूर तालुक्यात मात्र 2 ठिकाणी निश्चित करण्यात आला आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी काल मुंबईत एमएसआरडीसीच्या मुख्य अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यात माढा मतदारसंघातील अनेक प्रलंबित रस्ते, अपूर्ण पुलांची कामं याची चर्चा केली. सातारा आणि सोलापूर जिल्ह्याच्या सीमेलगत नागरिकांना याचा त्रास होत आहे. तातडीनं यावर कार्यवाही करण्याच्या सूचना खासदार मोहिते पाटील यांनी दिल्या. या बैठकीला व्यवस्थापकीय संचालक अनिल गायकवाड यांच्यासह अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पीक विम्याबाबत आमदार दिलीप सोपल यांनी काल विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. सोपल यांची बाजू आमदार भास्कर जाधव यांनी मांडली. त्यामुळे 27,000 शेतकऱ्यांमध्ये पीक विमा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या माध्यमातून तालुक्याला 48 कोटी 80 लाख रुपये मिळणार आहेत. वीरशैव धर्म भाषा प्रांतापुरता मर्यादित राहिला नाही. या धर्माचे अनुयायी सर्व प्रांतांमध्ये गुण्यागोविंदानं राहतात, असं प्रतिपादन काशीपीठाचे जगद्गुरू डॉ चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी यांनी केलं. कुरुक्षेत्र, हरियाणा इथं काल सिद्धांत शिखामणी या ग्रंथाच्या पंजाबी अनुवादाचं लोकार्पण त्यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी बार्शीचे दहिवडकर शिवाचार्य स्वामीजी, पंढरपूरचे सुभाष ममाणे, लातूरचे रेवणसिद्ध शाबादे आदी उपस्थित होते. मंगळवेढा इथं उभारण्यात येणाऱ्या महात्मा बसवेश्वरांच्या स्मारकासाठी समिती अथवा प्राधिकरण करून आराखडा तत्काळ सुरू करावा, अशी मागणी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी काल विधान परिषदेत केली. गेल्या अनेक वर्षांपासूनची ही मागणी आहे. 2 महिन्यापूर्वी झालेल्या बसव जयंतीच्या कार्यक्रमात महात्मा बसवेश्वरांचा पुतळा लंडनमध्ये उभारला जातो, पण कर्मभूमी असलेल्या मंगळवेढ्यात याची प्रतीक्षा करावी लागते, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. मुख्य आषाढी एकादशीचा सोहळा संपल्यानंतर काल महाद्वार काल्याने आषाढी यात्रेची सांगता करण्यात आली. या पार्श्वभूमीवर भाविक मोठ्या प्रमाणात परतीच्या प्रवासाला लागले आहेत. गोपाळ काल्यानंतर दुसऱ्याच दिवशी महाद्वार काला केला जातो. शेकडो वर्षांपासून पंढरपूरमध्ये ही परंपरा सुरू आहे. या कार्यक्रमाला सुद्धा भाविकांच्या दृष्टीनं विशेष असं महत्त्व आहे. अक्कलकोटमध्ये गुरुवारी झालेल्या गुरुपौर्णिमा उत्सवासाठी सुमारे 3 लाख भाविक आल्याची नोंद प्रशासनाकडे झाली आहे. या उत्सवासाठी नेमके भाविक किती आले याची माहिती अचूकपणे मिळवण्यासाठी प्रशासनाने डिजिटल यंत्राद्वारे भाविकांची गणना केली होती. त्यातून ही आकडेवारी समोर आल्याची माहिती अक्कलकोट नगर परिषदेचे मुख्याधिकारी रमाकांत डाके यांनी दिली. ही माहिती राज्य शासनाच्या वरिष्ठ यंत्रणांपर्यंत पोहोचवण्यात येणार असून भविष्यात गर्दीचं व्यवस्थापन, सोयीसुविधा आणि निधी वाटपातही याचा आधार घेता येणार आहे. सोलापूर शहरात मोकाट जनावरे पकडण्याची मोहीम तीव्र सुरू करण्यात येणार आहे. रस्त्यावर जनावरे आढळल्यास त्यांना पकडून गोशाळेमध्ये हलवण्यात येणार आहे. जनावरांच्या मालकांनी जनावरांना इयर टॅगिंग करून त्याची नोंदणी महापालिकेकडे करावी, अन्यथा गोशाळेतील जनावरं कायमस्वरूपी गोशाळेमध्ये राहणार असल्याच्या स्पष्ट सूचना नियंत्रण अधिकारी तपन डंके यांनी दिल्या आहेत. याबाबत सोलापूर महापालिकेत देखील स्वतंत्र बैठक झाली, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं आषाढी काळात 10 दिवसात एकूण 239 रेल्वे गाड्या सोडण्यात आल्या. या माध्यमातून 2 लाखाहून अधिक प्रवाशी या सुविधेचा लाभ घेतल्याची माहिती रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. यामध्ये 121 गाड्या विशेष तर 118 गाड्या नियमितपणे धावत होत्या. या काळात रेल्वेनं 0 दुखापत 0 अपघात ही संकल्पना राबविली, ती 100% यशस्वी झाल्याचा दावा रेल्वे प्रशासनानं केला आहे. वकील संरक्षण कायदा मंजुरीसाठी आवश्यक ते प्रयत्न करण्याचं आश्वासन दिल्यानंतर पंढरपूर येथे वकिलांनी सुरू केलेलं उपोषण मागे घेतलं आहे. कौठाळी तालुका पंढरपूर येथील वकील DS Patil यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ तसंच वकील संरक्षण कायदा मंजूर झाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी ॲडव्होकेट प्रतापसिंह शेळके आणि शक्ती माने यांनी 3 दिवसांपासून उपोषण सुरू केलं होतं. त्यानंतर महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेत आश्वासन दिलं. त्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील शंकरनगर, विंचूर आणि निंबर्गी या भागाला उजनी धरणातून पाणी सोडण्यात आलं आहे. यामुळे शेतकऱ्यातून समाधान व्यक्त होत आहे. धरण ओव्हरफ्लो झाल्यानं लाखो लिटर पाणी कर्नाटकात वाया जात होतं. या पार्श्वभूमीवर जनरेटा वाढल्यानंतर प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. कुरुल कालवा शाखेअंतर्गत येणाऱ्या गावांना मात्र अद्यापही पाण्याची प्रतीक्षा कायम आहे.
सोलापूर जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनच्या वतीनं आयोजित जिल्हा बॅडमिंटन स्पर्धेला कालपासून सुरुवात झाली. या स्पर्धेत 281 खेळाडूंनी विविध गटात भाग घेतला. पहिल्या दिवशी विविध वयोगटात आर्यन देशपांडे, आरुष मुनोत, आर्या पावरगी आणि खुशी परदेशी यांनी विजय मिळवत दुसरी फेरी गाठली. ही स्पर्धा 13 जुलैपर्यंत चालणार आहे. या स्पर्धेचं उद्घाटन जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार यांच्या हस्ते काल करण्यात आलं. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 33.6 अंश तर किमान 22.6 अंश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सौर ऊर्जेला चालना देण्यासाठी गाव पातळीवर आता सौर ग्राम स्पर्धेचं आयोजन. विजेत्या गावांना मिळणार 1 कोटी रुपयांचं अनुदान. मुख्यमंत्र्यांसोबतच्या चर्चेनंतर आयएमएचा बंद मागे, सोलापुरातील वैद्यकीय सेवा सुरळीत. जिल्ह्यातील 1025 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदासाठी मंगळवारी आरक्षण सोडत आणि सोलापुरात कालपासून जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेला प्रारंभ. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.